ओम नमः शिवाय. शिवपुराण कथा क्रमांक सात, गुणनिधीची कथा. श्री गणेशाय नमः. कांपिल्य नगरात यज्ञदत्त दीक्षित नामक एक प्रसिद्ध ब्राह्मण राहत असे. तो यज्ञविद्या विशारद, वेद वेदांग वेदांत यांचे उत्तम ज्ञान असलेला, राजगुरू ही मान असलेला चतुर आणि सदाचारी ब्राह्मण होता. त्याला एक पुत्र होता. त्याचे नाव गुणनिधी. पित्याने त्याच्या आठव्या वर्षी त्याची मुंज केली. त्याला विद्याभ्यासासाठी गुरुगृही पाठवले, पण त्याला विद्यार्जनात रुची नव्हती. तो कुसंगतीत राहू लागला, जुगार खेळू लागला. तो स्नान संध्या करत नसे, ब्राह्मणाचा आचार धर्म पाळत नसे. दुष्ट आणि पाखंड यांच्या सहवासात राहून तो वेदशास्त्राची आणि देवादिकांची निंदा करत असे. खेळणे, गाणे बजावणे यातच वेळ घालवत असे. तो पित्यापासून नेहमीच दूर राहत असे. यज्ञदत्त यज्ञादी कर्मामध्ये नेहमीच व्यग्र असे. त्याला गुणनिधीचे आचार विचार, त्यांच्या सवयी संगती याविषयी काहीच माहिती नव्हती. कधीकधी तो आपल्या पत्नीकडे त्यांची चौकशी करायचा. तेव्हा गुणनिधी बाहेर गेला आहे, तो देवाची पूजा करत आहे, अभ्यास करत आहे असे सांगून ती वेळ मारून न्यायची. एकुलता एक पुत्र असल्यामुळे ती त्याच्या प्रत्येक गोष्टीवर पांघरून घालायची. तिने आपल्या पतीला त्यांच्याविषयी कधीही काहीही सांगितले नाही. गुणनिधी उपवर झाल्यावर यज्ञदत्तने त्यांचा विवाह केला. आता आपल्या पुत्राला जबाबदारीची जाणीव करून द्यायला हवी म्हणून त्याची आई त्याला समजावत असे. मुला, तुझे पिताजी फार रागीट आहेत. त्यांना तुझे चरित्र समजले तर तुझी आणि माझी धडगत नाही. विद्वत्ता आणि सदाचार यामुळे तुझ्या पिताश्रींची प्रतिष्ठा आहे, पैशामुळे नाही. दुर्वर्तन सोडून दे, कुसंगती सोडून दे, सत्संग कर. तू एकोणीस वर्षाचा झाला आहेस. तुझी बायको सोळा वर्षाची आहे. ती सद्गुणी आहे. तिचा काही विचार कर. तिच्याबरोबर राहून तू पितृसेवा कर. तुझा सासरा गुणवान आहे, शीलवान आहे. तुझा मामाही विद्यासंपन्न आहे. त्यांना तरी घाबर. दोन्ही कुळे शुद्ध असताना तुला भीती कशी वाटत नाही? मी आणि तुझ्या पिताजी कधीही वाईट कार्य केले नाही, तरीसुद्धा तू असा कसा निपजला? जरा आजूबाजूला इकडे तिकडे बघ, विनयसंपन्न शिष्यांना बघ आणि स्वतःला सावर. तुझी कृत्ये राजाला समजल्यास त्यांची तुझ्या पितावरील श्रद्धा नाहीशी होईल.
तो त्यांच्या उपजीविकेचे साधनच दूर करेल. दीक्षितपणा गेल्यावर आपण काय करणार? दुष्कृती कधीच सहन करणार नाही. म्हणून म्हणते, अजूनही वेळ गेलेली नाही. स्वतःला सावर, आचरण सुधार. परंतु मातेच्या बोलण्याचा गुणनिधीवर काहीही परिणाम झाला नाही. पुढे पुढे त्याला जुगाराचे व्यसन इतके वाढले की तो घरात जे सापडेल ते उचलून घेऊन जुगार खेळू लागला. एकदा त्याने पित्याची हिऱ्याची अंगठी चोरली. ती जुगारात हरला. आपली अंगठी एका जुगाराच्या बोटात पाहून यज्ञदत्तला फार नवल वाटले. त्याने त्याला वारंवार खडसावून विचारले. तेव्हा जुगारी म्हणाला, अरे ब्राह्मणा, माझ्यावर कशासाठी आक्षेप घेतोस? ही अंगठी मी चोरून आणली आहे असे तुला म्हणायचे आहे का? तिच्याबद्दल काही विचारायचे असेल तर तुझ्या पुत्राला विचार. तो आमच्यात बसून रोज जुगार खेळतो. ही अंगठी मी त्याच्याकडून जुगारात जिंकली आहे. तो अशा पुष्कळ वस्तू जुगारात हरला आहे. कालच त्याने आईची साडी गमावली आहे. त्याच्यासारखा जुगारी पृथ्वीवर शोधून सापडणार नाही. तू स्वतःला दीक्षित समजतोस म्हणून तुझ्यासारख्या विद्वानाला स्वपुत्राचे लक्षण समजू नये याचेच मोठे आश्चर्य वाटते. जुगाराचे बोलणे ऐकून यज्ञदत्त अतिशय खजील झाला. लाजेने मान खाली घालून घरी आला. त्याने आपल्या पत्नीला विचारले, गुणनिधी कोठे आहे? त्या दिवशी तू मी तुला दिलेली हिऱ्याची अंगठी कोठे आहे? ते मला आणून दे. पतीचे बोलणे ऐकून ती घाबरली व म्हणाली, नाथ, मी मध्यान्ह स्नान करत आहे. त्यानंतर मला पूजन सामग्री जमवाजमव करायची आहे, स्वयंपाक करायचा आहे. अशा वेळी अंगठीची चौकशी काय करता? ती कुठे ठेवली आहे हे आता मला आठवत नाही. पत्नीचे बोलणे ऐकून यज्ञदत्तचा संताप अधिकच उफाळून आला. तो तिला म्हणाला, तू सत्यवादी आहेस म्हणून मी तुझ्या प्रत्येक वचनांवर विश्वास ठेवला. त्यावेळी तू खोटे बोलून गुणनिधीला पाठीशी घालत आहे हे लक्षात आले नाही. अशा प्रकारे तू माझा विश्वासघात केला आहेस. आपला पुत्र बाहेर काय गुण उधळतो हे माहीत असूनही तू मला थांग पत्ता लागू दिला नाहीस. त्यामुळेच आज मला एक जुगारकडून लज्जित व्हावे लागले. माझी अंगठी व तुझी साडी आपल्या पुत्राने जुगारात हरली. घरातील अनेक मौल्यवान वस्तूही त्याने हरले. आता झाला तेवढा तमाशा पुरे झाला. आता मला तुमचे तोंडही पाहायचे नाही. तुम्ही येथून चालते व्हा. कुळाला कलंक लावणाऱ्या पुत्रापेक्षा निसंतान असणे केव्हाही चांगले. आता मला तुमच्याशीही काही कर्तव्य नाही. आज मी दुसरा विवाह केल्यावरच भोजन करेल. संतापलेल्या यज्ञदत्तने आपल्या पत्नीचा व पुत्राचा त्याग केला. मग त्याने स्नान केले, नित्यविधी उरकले आणि त्याच दिवशी एका क्षोत्रिय ब्राह्मणाच्या मुलीशी विवाह केला.
गुणनिधीला कुबेरपदाची प्राप्ती. यज्ञदत्ताने आपल्या मातेचा त्याग करून दुसरा विवाह केला. हे वृत्त समजताच गुणनिधीला आपल्या घरी जाण्याचे धाडस झाले नाही. त्याला आपल्या भविष्याची चिंता वाटू लागली. तो नगर सोडून निघून गेला. उपाशी पोटी भटकत भटकत एका शिवालयापाशी आला. तहान भुकेने व्याकुळ झाला होता. त्याच्या अंगात चालण्याचेही त्राण नव्हते. तो एका झाडाखाली विसावला. डोळे मिटून स्वतःशीच विचार करू लागला. आता मी काय करू? कुठे जाऊ? माझ्यापाशी विद्या नाही, धन नाही, कोणाचीही ओळख नाही. चांगल्या कुळात जन्म घेऊन मी व्यसनाधीन झालो. मला माझ्या कर्माची लाज वाटली नाही. आईने समजावले तरी मी समजलो नाही. माझ्याकडे भीक मागण्याचे देखील कौशल्य नाही. आता मी कोणाकडे याचना करू? गुणनिधी खिन्न मनाने झाडाखाली बसून होता. सूर्यास्त कधी झाला हे त्याला कळले नाही. काही वेळाने कोणी शिवभक्त शिवालयात आले. त्याने भक्तिभावाने महादेवाची पूजा केली व त्यांना नैवेद्य अर्पण केला. नैवेद्याच्या सुवासाने गुणनिधीची भूक चाळवली. ही मंडळी गेल्यावर आपण नैवेद्य खाऊ असा विचार करून तो मंदिराच्या दारापाशी येऊन बसला. त्याने महादेवाची महापूजा पाहिली. नृत्य, गायन आदी कार्यक्रम झाल्यावर काही भक्तमंडळी शिवालयाच्या मंडपातच निद्राधीन झाली. गुणनिधीला झोप काही आली नाही. सर्वत्र सामसूम झालेली पाहून त्याने गाभाऱ्यात प्रवेश केला. तेथील दिव्याची वात मंद झाली होती. नैवेद्य दिसत नव्हता. म्हणून त्याने आपले वस्त्र फाडून त्याची वात करून घातली. गाभारा उजळला. हे त्याच्याकडून शिवजी प्रित्यर्थ दीपदान घडले. नैवेद्य घेऊन तो पटकन बाहेर आला. त्याच्या पावलांच्या चाहुलीने कोणीतरी झोपेतून जागा झाला. दचकून ओरडू लागला. गुणनिधी घाबरून पळू लागला. तोपर्यंत सर्वांना जाग आली. नगरातील रक्षकही सावध झाले. त्यांनी गुणनिधीला मारले. त्याचे उपाशी शरीरावर तो मार सहन करू शकला नाही. तो आंधळा झाला आणि मरणप्राय होऊन पडला. त्याने नैवेद्य भक्षण केला नव्हता म्हणून त्याचे पुण्यबळ वाढले. ही त्या महादेवाची कृपा. गुणनिधीच्या मृत्यूसमयी यमदूत तेथे आले. त्यांनी त्याच्या जीवात्म्यास बांधले. इतक्यात शिवजींचे गण दिव्य विमानातून तेथे आले. ते म्हणाले, या ब्राह्मणाला सोडून द्या. याचे सर्व पाप नाहीसे झाले आहेत. याला आता दंड करता येणार नाही. ते ऐकून यमदूत चकित झाले. त्यांनी त्याच्या पापाचा पाढा गणांपुढे वाचला. शिवगण म्हणाले, गुणनिधीने आपण अनेक पापकर्म केली असली तरी काही विशेष पुण्यकर्म केली. ती संख्येने कमी असली तरी त्यांच्या प्रभावाने याची आधीची सर्व पापकर्मे भस्मसात झाली आहे. याने शिवपूजा लक्षपूर्वक पाहिली. निराहार व थकलेला असूनही शिवलिंगाकडे स्वस्थ चित्ताने पाहत होता. रात्रीसमयी लिंगावर छाया आली होती तेव्हा त्याने स्वतःचे वस्त्र फाडले आणि त्याची वात करून दिव्यात लावले.
त्यामुळे या शिवजींचा प्रिय झाला आहे. आम्ही याला शिवलोकी नेणार आहोत. तेथे हा काही काळ निवास करेल. उत्तमोत्तम भोग भोगेल. पुढच्या जन्मी हा कलिंग ना देशाचा राजा होईल. हे ऐकून यमाचे दूत परतले. यमदूताने सर्व वर्तमान यमाला सांगितले. इकडे शिवगण गुणनिधीला शिवलोकी घेऊन गेले. तेथे उमा महेश्वर यांचे दर्शन झाले. तो पवित्र झाला. तेथील वास्तव्यात त्याने अनेक दिव्य भोगांचा उपभोग घेतला. कालांतराने तो कलिंग राजा अरिदमनाचा पुत्र म्हणून जन्मला. त्याचे नाव दम. तो लहानपणापासूनच शिवभक्ती करत असे. पित्यानंतर तो राज्यावर आला. आपल्या कारकिर्दीत त्याने शिवधर्माचा खूपच प्रचार के केला. शिवजीपुढे दीप लावण्याशिवाय त्याला दुसरे काहीच माहीत नव्हते. त्यांनी आपल्या राज्यातील सर्व ग्रामस्थांना बोलावले व म्हणाला, शिवालयात दीपदान केल्याने परमपुण्य लाभते, कल्याण होते. म्हणून तुमच्या गावातील प्रत्येक शिवमंदिरात दीपदान करणे आवश्यक आहे. मी स्वतः याचे पालन करतो, तुम्हीही करा. अशा प्रकारे त्यांच्या राज्यात प्रत्येक शिवालयात दीपोत्सव साजरा होऊ लागला. त्याचप्रमाणे त्याने पुण्याचा अगाध संचय केला. दीपांच्या वासनेमुळे तो रत्नांचे दीप असलेल्या अलकावतीचा राजा झाला. त्याचे नाव कुबेर. शिवजी प्रित्यर्थ केलेली थोडीशी सेवा आराधना ही कालानुसार महाग फल देते. उत्तम सुखाची इच्छा असणाऱ्या प्रत्येकाने शिवभजन अवश्य केले पाहिजे. अजाणता घडलेल्या या सत्कर्मामुळे गुणनिधी शिवजींचे प्रिय होऊन कलिंग देशाचा राजा झाला. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण झाले आणि त्याला सुख आणि शांती प्राप्त झाली. त्यानंतर त्याने जी सत्कर्म केली ती सर्व जाणीवपूर्वक केली. त्यामुळे तो देवाचा धनपती व दिक्पाल झाला. असे आहे श्री गुणनिधीचे चरित्र. कुबेराला शिवजीकडून वरदान. ब्रह्मदेवाचा मानसपुत्र पुलस्त्य याचा विश्रवा नावाचा पुत्र झाला. विश्रवाचा पुत्र वैश्रवण याने महान तपश्चर्या करून शंकराला प्रसन्न करून घेतले. त्यांच्या कृपाप्रसादाने व विश्वकर्मा निर्मित अलकापुरीचा राजा झाला. तोच हा पूर्वजन्मीचा गुणनिधी. तो कल्प संपून मेघवाहन कल्पास आरंभ झाला. तेव्हा यज्ञदत्ताचा पुत्र अलकापुरीचा राजा झाला. तो शिवनिर्मित काशीनगरी येथे आला. तेथे शिवलिंग स्थापन केले. त्याची यथाविधी पूजा केली. अकरा रुद्राचे सर स्मरण करून तो तपोमग्न झाला. त्यांनी दहा हजार वर्षे इतकी खडतर तपश्चर्या केली की त्याचे हाडे व चर्मच शिल्लक राहिले. त्याच्या आराधनेने भगवान शिव प्रसन्न झाले. ते उमेसह त्यांच्या सन्मुख प्रकट झाले व म्हणाले, हे अलकापते, तुझी भक्ती आणि तपश्चर्या पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहे. तरी इच्छित वर मागून घे. कुबेराने डोळे उघडले. समोर भगवान शंकर उभे आहेत हे पाहून त्याला परमानंद झाला. पण त्यांचे अत्यंत प्रखर तेज त्याला सहन होईना. त्याचे पटकन डोळे मिटले व म्हणाला, हे प्रभो, तुम्हाला माझा नमस्कार असो. तुम्ही माझ्या नेत्रांना सामर्थ्य द्या, म्हणजे मी तुमचे पावन चरण व तुमचे स्वरूप व्यवस्थित पाहू शकेल. त्यांचे म्हणणे मान्य करून महादेवाने त्याला हाताने स्पर्श केला. तेव्हा त्याला दिव्य दृष्टी प्राप्त झाली. त्याने डोळे उघडले. सर्वप्रथम त्याला उमा दिसली. तिचे असे सौंदर्य पाहून त्याला मोठे आश्चर्य वाटले. भगवान शंकराच्या शेजारी ही सर्वांग सुंदरी कोण आहे? हिचे रूप, हिच्या लावण्य, हिचे तेज सर्वच अद्भुत आहे. हिने असे कोणते तप केले ज्यामुळे हिला महादेवांच्या समीप राहण्याचे सौभाग्य प्राप्त झाले? असा विचार करत तो तिच्याकडे दृष्टी रोखून पाहू लागला. त्यामुळे त्याचा डावा डोळा फुटला. उमेला ही राग आला. तेव्हा ती शंकरांना म्हणाली, नाथा, हा दुष्ट तपस्वी कोण आहे? हा माझ्याकडे एकसारखा पाहत आहे. तेव्हा शंकर हसून म्हणाले, हा तुझा पुत्र आहे. हा दुष्ट विचारांनी तुझे सौंदर्य न्याहाळत असून त्याच्या तपापेक्षा तुझे तप किती श्रेष्ठ आहे याचा विचार करत आहे. महादेवांनी उमेचे समाधान केले. मग ते यज्ञदत्ताच्या पुत्राला म्हणाले, वत्सा, मी तुला उत्तम वर देतो. तू समस्त निधीचा अधिपती होशील, गुह्यकांचा राजा होशील, यक्ष किन्नर यांचा अध्यक्ष होशील, तू सर्वांना धन देणारा होशील. मी तुझ्याशी मैत्री करून नेहमी तुझ्या समीप राहील. अलकापुरी जवळच निवास करीन. ही तुझी माता उमा आहे, हिला नमस्कार कर. मग ते उमेला उद्देशून म्हणाले, देवी, या पुत्रावर प्रसन्न हो. त्याचे बोलणे ऐकून ती म्हणाली, वत्सा, शंकरावर तुझी नेहमी निर्मळ भक्ती राहील. डावा डोळा फुटल्यामुळे तुला एकच पिंगल नेत्र असेल. महादेवाने तुला योग्य ते वर दिले आहे, त्यामुळे तू कृतार्थ होशील. माझे रूप पाहून तुला ईर्ष्या वाटली म्हणून तू कुबेर नावाने प्रसिद्ध होशील. कुबेराला वरदान देऊन भगवान शिव उमेसहित स्वस्थानी गेले. कुबेर अलकावतीस गेला. अशा प्रकारे महादेवाची व कुबेर यांची मैत्री झाली. त्याला दिलेल्या वचनानुसार महेश्वर यांनी अलकापुरीजवळील कैलासावर आपले स्थान केले. कुबेराला दिलेल्या वचनाप्रमाणे ब्रह्मदेवाच्या ललाटापासून उत्पन्न झालेल्या व शिवाचा अवतार असलेल्या रुद्राला घेऊन महादेव गुह्यकांचे निवासस्थान असलेल्या कैलासावर आले. महादेव तिथे आल्यामुळे सर्व गण, देव, शंखकर्ण, केकराक्ष, विकृत, विशाख, परियात्रक, गणाधीश असे असंख्य महाबलवान गणपाल आपल्या कोट्यावधी गण परिवारासह तेथे आले.
व सर्व सहस्रभुजांगीयुक्त, मस्तकावर मुकुट असलेले, भाळी चंद्रकोर धारण केलेले, नीलकंठ नीलवर्णकंठाचे, तीन नेत्र असलेले आणि हार कुंडल बाजूबंद आदी आभूषणांनी अलंकृत होते. त्यांच्या समवेत इंद्र श्रीहरी देखील तेथे आले. दर्शनाच्या इच्छेने अनेक महात्मे तेथे आले. कुबेराने सर्वांचे यथोचित स्वागत केले. शिवप्रभूंची पूजा केली. त्यांनीही कुबेराला आलिंगन देऊन आनंद व्यक्त केला. भगवान शंकराच्या आज्ञेनुसार विश्वकर्माला सर्वांना राहण्यासाठी कैलासावर उत्तम निवासस्थान बांधले. श्रीहरी यांच्या विनंतीवरून शंकराने कुबेरावरून अनुग्रह केला. सर्व देवी देवतांनी महा महादेवांना अभिषेक केला, त्याचे पूजन केले. अशा प्रकारे रुद्रस्वरूप परमेश्वर शंकर कैलास पर्वतावर आले आणि कुबेराची मैत्री केली. कुबेरावर अनुग्रह करून त्याचे जीवन कृतार्थ केले. जो मनुष्य ही कथा एकाग्र चित्ताने श्रवण करील त्याला उत्तम सौख्य, उत्तम भोग व मोक्ष यांची प्राप्ती होईल, असा वर भगवान शंकरांनी दिला. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.